शालार्थ आयडी घोटाळा, उपसंचालक कार्यालयावर संशय, निष्पक्ष चौकशीची मागणी. जिल्हा प्रतिनिधी, नागपूर. राज्यभर गाजत असलेल्या शालार्थ आयडी घोटाळ्यामुळे शिक्षण विभागात मोठी खळबळ उडाली आहे. या प्रकरणात नागपूर जिल्ह्यासह विविध ठिकाणच्या संस्था चालक, शिक्षणाधिकारी, कर्मचारी आणि शिक्षकांना अटक झाली आहे. लाखो रुपयांचा गैरव्यवहार झाल्याचे प्राथमिक तपासात उघड झाले असून या संपूर्ण घोटाळ्याचे धागेदोरे उपसंचालक कार्यालयाशी जोडले जात असल्याने गंभीर संशय व्यक्त केला जात आहे. दरम्यान शासनाने या घोटाळ्याची चौकशी आणि सुनावणी याच उपसंचालक कार्यालयामार्फत करण्याचे आदेश दिले आहेत. मात्र चौकशी प्रक्रियेत पारदर्शकता आणि निष्पक्षता राखली जावी यासाठी शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या संघटनांनी यावर आक्षेप नोंदवला आहे. ज्यांच्या कामकाजावर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे त्यांच्याच हाती चौकशीची सूत्रे देणे योग्य ठरणार नाही, असे मत संघटनांनी व्यक्त केले आहे. सोमवारी शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी शासनाकडे लेखी मागणी सादर केली. त्यांनी चौकशीची जबाबदारी समकक्ष दर्जाच्या स्वतंत्र अधिकाऱ्याकडे सोपवण्याची भूमिका घेतली आहे. तसेच शालार्थ पथक प्रमुखांना तात्काळ कार्यमुक्त करून त्यांच्याकडून होणारा संभाव्य प्रभाव रोखावा अशी मागणीही करण्यात आली आहे. शालार्थ प्रणाली ही विद्यार्थ्यांची नावे, नोंदी व शैक्षणिक माहिती नोंदविणारी अत्यंत महत्त्वाची यंत्रणा आहे. त्यातच मोठा गैरव्यवहार झाल्याचे उघड झाल्याने शिक्षण क्षेत्रातील विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. या घोटाळ्याचा परिणाम केवळ शाळा व शिक्षकांपुरता मर्यादित नसून विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक भवितव्यावरही होऊ शकतो, अशी भीती व्यक्त केली जात आहे. आता शासन या मागण्यांवर काय भूमिका घेते आणि चौकशी कोणत्या पद्धतीने पार पाडली जाणार याकडे राज्यातील शैक्षणिक क्षेत्रातील सर्वांचे लक्ष लागले आहे. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी नागपूर जिल्हा प्रतिनिधी प्रदीप राऊत, भिवापूर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.